का सगळ्यांसाठी चहा बनवते, कारण ऑलरेडी किती वाजले अक्का? पाच वाजून गेले.
बरं आहे का गायत्री?
हो.
टेम्परेचर नाही ना?
नाही. कसं चहा छान. माझं पण आहे ना, माझं
अंगा बिंगा दुखत असेल तर हे देऊन टाक.
दिलं ना गं, आता बरं वाटतं म्हणजे.
फॅन झोपलाय बाप्पा.
हो, मस्त आहे. छान आहे का चहा? भारी झाला.
एकावर फॅन लावा.
ते बघ, ते बघ.
हा, ह्याच्याशी खेळणार आहे पानं, मला माहिती आहे.
हम्म तर टाकून आता लगेच.
आणखी भरपूर गोष्टी ह्याच्यामध्ये, पण त्याला स्क्रीन नको दाखवू.
ते बघ, ते बघ, ते बघ काय बघितलं बरं का, ते बघितलं बरं का रिॲक्शन याचे बघा तुम्ही.
एका साईडने हे आहे आणि एका साईडने सिटी आहे.
हम्म. अच्छा, वाव. ही आणि बाकी साईड, दुसऱ्या साईडने काय? ॲनिमल्स दाखव, ॲनिमल्स दाखव. वाव, ॲनिमल्स. वा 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 वा. जाओ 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 जाओ. हे बघ बाबू, हे बघ कसं बघतोय त्या मॅटकडे. का ग बेबी, मॅटकडे कसं बघतोय. फायनली बाबूची मॅट आली. जा आता येईल तो, आता तो येईल. सुलत टाकून दे ना, उलट होतं का बघ ना. तेव्हा त्याची गंमत बघा. अक्काचं आणि बेबीचं असं मस्त मॅटवरती खेळणं है ना का?
घे दीदी, घे दीदी घे. हो.
मस्त मॅटवरती खेळतात ते दोघं.
हा, घे दीदी घे, दीदी घे, घे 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 दीदी घे दीदी,
बघा कसं एन्जॉय चालू आहे. अक्काचं आणि बेबीचं असं मस्त मॅटवरती खेळणं है ना का?
घे दीदी घे. हो.
मस्त मॅटवरती खेळतात ते दोघं.
हा, घे दीदी घे, दीदी घे, घे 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 दीदी.
बघा कसं एन्जॉय चालू आहे. अक्काने आता मस्त इथे ना असे छानपैकी, बघ एक मिनिट गायत्री, जे मुटकुळे आणि इकडं कोत वाफेची भाकर, कोथिंबिरीची भाकर ना वाफेची, एका साईडने भाजते का
वाफीची. हां, वाफेची. हो, एकाच साईडने भाजायची.
आणि दुसरी साईड का नाही भाजायची?
नाही भाजायची ती वाफेमध्ये ती.
होऊन द्यायची का?
हां.
आता ते खाऊन बघू आपण कशी लागते.
हो, खाऊन बघ ना.
हम्म. आणि हे कसं केलं?
ला लसूण, मिरची, जिरं घातलं.
हम्म. हम्म. हा
हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि त्याची वडी एखाद्या.
हा हा बघू दाखव. हा, खूपच छान लागू राहिलं, दिसू राहिला. ते भाकर पण छान दिसू राहिलं.
हो.
हम्म.
इकडं आमचं असं चालू आहे.
ती चिमणी पण जरा लावून घ्या.
हा लावते पप्पा, हा लावली.
त्यांचं काही दिसत नाहीये.
काय म्हणताय?
त्यांचा फोन.
अरे, माझ्याकडनंच का तुम्ही तिकट?
काय ग? घे बाळा घे. टप्पा पहिलं तोंडात, पहिलं तोंडात, पहिलं तोंडात.